शेवगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची आमदार मोनिका राजळे यांची पाहणी. तालुक्याच्या पूर्व भागात रविवारी व सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नद्या दुथडी भरून वाहिल्याने अनेक ठिकाणी घरामध्ये पाणी शिरले असून नागरिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार मोनिका राजळे यांनी शुक्रवार दिनांक 26 रोजी खरडगाव, आखेगाव, थाटे, वाडगाव, आधोडी, दिवटे, लाडजळगाव, गोळेगाव, शेकटे खुर्द, बालमटाकळी, बोधेगाव, कांबी, हातगाव, मुंगी आदी गावांचा पाहणी दौरा केला. राजळे यांनी प्रत्यक्ष बांधावर जाऊन पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांचे दुःख जाणून घेतले. अनेक ठिकाणी त्या नंगे पाय चिखलातून चालत शेतकऱ्यांच्या समस्या ऐकल्या. यावेळी महसूल विभागासह संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून मदत कार्याला गती देण्याचे तसेच रस्ते व पाणी निचरा यासंबंधी तातडीच्या उपाययोजना करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. या भागासाठी जास्तीत जास्त निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा करू तसेच शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असे आश्वासन आमदार राजळे यांनी दिले. दौऱ्यात भाजप पदाधिकारी, महसूल व विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना या पाहणी दौऱ्यामुळे दिलासा मिळाला आहे.
आज आमचे शेवगाव पाथरी तालुक्याचे विद्यमान आमदार आमच्या भगिनी राजळे आज शेती नुकसानीसाठी जो करताना आणि ते नुकसान भरपाईसाठी आज दौरा केलेला आहे. आणि आम्ही दिवटेकरांनी टोटल ग्रामस्थांनी आज अशी मागणी केली की आमदार साहेब की आमचं सरसकट पंचनामा आणि सरसकट मदत द्यावी अशी आम्ही सर्व दिवटेकरांच्या वतीने व आमचे सगळे सहकारी यांच्या वतीने आमदार मोनिकाताई यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि ती मागणी पण मोनिकाताई राजळे आमदार यांनी पूर्ण मान्य केलेली आहे. तरी आम्ही सरकारला विनंती करतो की सरसकट पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना भरीव मदत अशी मिळावी अशी आम्ही दिवटेकरांच्या वतीने विनंती केली. धन्यवाद.
तालुक्यातील 10 ते 15 गावामध्ये जे पाणी दौऱ्यासाठी प्रशासकीय यंत्रणा वेगवेगळ्या विभागातील अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा दौरा झालेला आहे. जी अपेक्षा आहे की त्या जमिनीचं, पिकांचं, जमीन, विहिरी पडझड, घरात पाणी गेलेलं आहे, सोलर वाहून गेले, MSCB मोठं लाईट नुकसान झालेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीचा आढावा आणि पाहणी दौरा हा त्या ठिकाणी घेतलेला आहे. एकही असं क्षेत्र नाही शेवगाव तालुक्यात किंवा या दोन्ही दिवस गावामध्ये शेतामध्ये पंचनाम्याला जायला सुद्धा यंत्रणेला या ठिकाणी परिस्थिती नाही. आणि त्यामुळे शासनाने आणि सरकारने करण्यात येत आहे. त्याप्रमाणे सर्व आमच्या प्रशासकीय यंत्रणा स्वतः फील्डवरून काम करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे दिलासा, मोबदला आणि मदत राज्य शासनाकडून दिली.
प्रतिनिधी सुधीर जावळे, लाड जळगाव. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.